Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, जीवा काव्यासाठी एक पत्र लिहितो. त्या पत्रातून लिहितो की मला असं वाटतं की आपण कधीच एकत्र यायला नव्हतं पाहिजे, आपण दूर राहिलेले जास्तीत जास्त चांगलं असेल. आणि आपल्या नात्याची सुरुवात ही पत्राने झाली होती आणि शेवट देखील पत्रानेच होणार आहे. हे पत्र लिहून जीवा हॉलच्या टेबलवर ठेवतो. थोड्या वेळात तिथे नंदिनी येते आणि काहीतरी वस्तू शोधत असते. वस्तू शोधता शोधता तिच्या हातात जीवाने काव्यासाठी लिहिलेलं पत्र सापडतं. ती पत्र वाचायला सुरुवात करते आणि चकित होऊ लागते. मग तुम्हाला काय वाटतं, नंदिनीने जीवाचे पत्र वाचले आहे का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच जीवा स्वतः काव्याबद्दल नंदिनीला सांगेल का, हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा, कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.